So आता माझ्या vlogs तुम्ही नेहमी पार्सल बघणार, कारण मला एक घाण addiction आहे. ते तेच या व्हिडिओचं टायटल आहे. आता हे मी माझ्यासाठी नाही मागवले, अजून मी इतके पैसे नाही कमवले की मला फेक मनी डिटेक्टरची गरज आहे. हे बोलू शकतो एक काम आहे ज्यासाठी मागवले, जे काम मी ऑन कॅमेरा सांगू नाही शकत. So let start with today's vlog. सर्वात आधी तर ना इथे जो मेस झालाय ना या टेबलवर तो क्लीन करूया, त्यानंतरच व्लॉगला स्टार्ट करूया. ठीक आहे, की तुम्ही बघू शकता there is mess everywhere. Okay, let's clean this. Okay, so this is the solution डॉक्टरने दिलं आहे माझ्या हातासाठी, की इथे जे लिगामेंट टेअर झाले त्यासाठी हे जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा मोस्ट ऑफ the time घालायचं आणि ऑब्व्हियसली गोळ्या. तर आज आपण आपला दिवस चालू करूया. पहिला तर ही गोष्ट अनबॉक्स करूया. Let see खरंच ही गोष्ट वर्क करते की नाही. Fake counterfeit money detector, counterfeit counterfeit ऐकलं की मला farziची आठवण येते. ही आहे ती गोष्ट ज्याच्याने मी टॉप व्ह्यू घेतो, टॉप व्ह्यू शॉर्ट्स घेतो. हे जर पाहिजे असेल तर ह्याची लिंक मी ॲमेझॉनमध्ये टाकतो. हे ॲमेझॉनची लिंक मी खाली टाकतो. हे असं लावायचं and something like this happens असं. Okay, let's fit it. आता रोजच्या व्लॉगमध्ये तुम्ही थोडे हे थोडे दिवस दिसायची सवय लावून घ्या, कारण मला डॉक्टरने सांगितले फोर्टी फाय डेजपर्यंत मला याची काळजी घ्यावी लागणार, त्यानंतर ते ऑटोमॅटिक हील होईल. Let's move to the main video. Product is damage here. It is for specially for Amazon. मला आता मोस्टली प्राईम मेंबरशिप असून पण सगळे प्रोडक्ट असे येत आहेत.
आपण आता हे इथपर्यंतच चेक करू शकतो. ह्याच्या पुढे आम्हाला हे कुठेतरी डिलिव्हर करायचं आहे. हे कुठे डिलिव्हर करायचं आहे हे कळेल थोड्या दिवसातच, कारण आता मी माझे vlogs जे आहेत व्हिडिओज रेग्युलर करतोय. सध्या आता प्रत्येक व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट एक किंवा दोन दिवसाचा गॅप येतोय, पण तो गॅप पण मी मिनिमाइज करायला बघणार आहे. मी एक एक गोष्ट सेटअप करतोय, म्हणजे एक प्रत्येक गोष्टीचा एक एक रुटीन बनवतोय. त्या रुटीनमध्ये मग vlogs पण आहेत. मग आधी मी बाकीचे रुटीन सेटअप करून घेणार आणि त्याबरोबर vlogs करत राहणार, आणि त्याच्यानंतर जेव्हा माझं रुटीन बरोबर बसेल तेव्हा रेग्युलरली एक एडिटिंगचं शेड्यूल, कामाचं शेड्यूल, व्लॉग्सचं शेड्यूल, कारण हे दिसतं तेवढं सोपं नाही. शूट करणं, एडिट करणं, पोस्ट करणं, सगळ्या सोशल मीडियावर प्रमोट करणं. सो थोडंसं होल्ड करा, vlogs येतील रेग्युलर.